नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय पळत पळत येतो आणि शशिकांतला गुड मॉर्निंग म्हणतो. त्यावर शशिकांत त्याला म्हणतो, तू आत्ता येतोय? मग अक्षय म्हणतो, हो, आपण दोघे सोबत तर आलो. त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो की मी मूर्ख आहे. अक्षय हो म्हणून मान डोलावतो. त्यानंतर अक्षय म्हणतो, उद्यापासनं मी वेळेत येईल. मग लगेचच शशिकांत त्याला म्हणतो की उद्यापासनं तू लवकर यायचंय, नाहीतर तुझ्यात आणि माझ्यात काय फरक राहील. त्यावर अक्षय म्हणतो, हो मालक, बरोबर आहे, मी उद्यापासनं वेळेत येईल. शशिकांत त्याला म्हणतो की आज माझी खूप महत्त्वाची डील आहे, ती जर कॅन्सल झाली तर तुझ्या पगारातनं पैसे कट. मग अक्षय म्हणतो की खूप छोटी डील आहे का? मग त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो, दरवाजा उघड, आगाऊ कुठला. मग अक्षय त्याच्यासाठी दरवाजा उघडतो आणि त्यानंतर तो स्वतः ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो आणि शशिकांतला म्हणतो, मला आज कोठे पोहोचवू साहेब, असे म्हणतो. त्यावर शशिकांत त्याला म्हणतो की ऑफिसला पोहोचव. आणि त्यानंतर अक्षय त्याला घेऊन ऑफिसला निघून जातो. इकडे सीमा, रमाकांत काका, आरती, जान्हवी बसलेले असतात आणि रमाकांत काका म्हणत असतात की हे जे काही चाललंय ते खूप वाईट चाललंय, चुकीचं चाललंय. मी माझ्या आयुष्यात असं कधीच बघितलं नाही की घरातल्याच माणसांनी घरातल्या माणसांना नोकर म्हणून वागवलंय. त्यावर सीमा म्हणते, बरोबर आहे भाऊजी. जान्हवी म्हणते, मला तर हे सगळं सिनेमासारखं वाटतंय. त्यावर रमाकांत काका म्हणतात, तू आता हे कुठल्या सिनेमात पाहिलं? आरती तिला म्हणती, जान्हवी हा सिनेमा नाही. मग लगेच जान्हवी म्हणते, मला माहिती आहे हा सिनेमा नाही, पण हे सिनेमासारखंच तर चाललंय. घरातलीच माणसं नोकर म्हणून घरात राबताय आणि आपण काहीच करू शकत नाही. म्हणती, खरं आहे तुमचं, आपण काहीच करू शकत नाही. आपल्या घरात इतकं सगळं घडतंय, पण आपण गप्प राहण्याशिवाय कोणतीच भूमिका घेऊ शकत नाही. त्यावर लगेच सीमा म्हणते, मग काय करायचं सांग ना. हे भांडणतंटे करणं, वादविवाद करणं आपला पिंडच नाही आणि कदाचित याचाच फायदा यांनी घेतलाय. मग जान्हवी म्हणते, आई, शशिकांत मुकादम, पार्वती मुकादम आणि अभिषेक हे तीनच जण रेवाच्या बाजूने आहे आणि आपण सगळे अक्षय रमाच्या बाजूने. मग मेजॉरिटी कुणाची आहे? तर आपण नक्कीच काहीतरी करू शकतो, असं जान्हवी म्हणत असताना तेवढ्यात तेथे आनंद येतो. रमाकांत काका त्याला विचारतात, अरे तू कोठे गेला होता? त्यावर आनंद म्हणतो, काही नाही, अक्षयला बोलवायला गेलो होतो. त्यावर रमाकांत काका म्हणतात की आता आपल्याला काहीतरी करावे लागेल, आपल्याला काहीतरी ठोस पावले उचलावे लागेल, असे नाही चालणार. आनंद म्हणतो, नाही बरोबर बोलतोय काके, आता खरंच अक्षय आणि रमाला लवकरात लवकर घरात आणायला पाहिजे. आई, अक्षय आणि रमा त्या सर्वंट क्वार्टरमध्ये कसे राहतात आपण बघतोय ना, उद्या जर त्यांना काही झालं तर त्याला कोण जबाबदार? त्यांचा आपल्या माणसांवरून विश्वास उडून जाईल. आपल्याला त्याची किंमत कळेल तोपर्यंत ते दोघेही आपल्यापासनं खूप लांब गेलेले असतील.
च्या ह्या बोलण्याने सीमा, आरती, जान्हवी आणि रमाकांत काका खूपच टेन्शनमध्ये येतात. इकडे रमा भांडे घासत असते, तेवढ्यात तेथे रेवा येते आणि ती बघते रमा भांडे घासते आणि ती मनातल्या मनात विचार करते, ही फ्री असूनही एवढी टेन्शनमध्ये असते आणि ही एवढी बिझी असूनसुद्धा, एवढे काम करूनसुद्धा एवढी आनंदात कशी राहू शकते? नाही, ही आनंदात नाही राहिली पाहिजे. लगेच ती रमाला आवाज देते, मेड ऑफ मुकादम, मला एक ग्लास पाणी दे. रमा तिला पाणी देते आणि विचारते, आणखी काही हवं आहे? त्यावर लगेच रेवा म्हणते, विष दे. मग रमा म्हणते, किती ग्लास देऊ मॅडम? त्यावर लगेच रेवा चिडते आणि म्हणते की तू मला विष देणार? त्यावर लगेच रमा म्हणते, नाही मॅडम, मी कोण आहे? तुम्ही मला काय म्हणतात? मेड ऑफ मुकादम म्हणजे मी नोकर आहे आणि नोकराचं कामच असतं मालक जे सांगेल ते त्याला आणून देणं. मग लगेचच रेवा खूपच चिडते आणि म्हणते की तुझ्यामुळे माझी वाट लागली आहे. जे करते ते कुणालाच दिसत नाही. मी जरा काही केलं तर मी वाईट बनते. त्यावर लगेच रमा शांतपणे तिला म्हणते, तुमचं पाणी पिऊन झाल्यानंतर दुसरं काही लागत असेल तर सांगा मला. त्यावर रेवा लगेच म्हणते की अक्षय कडे खूप रागाने बघते. मग रेवा म्हणते की काय झालं? आता तूच म्हटले ना नोकराचं काम असतं मालकाने जे सांगितलं ते आणून द्यायचं, मग देतेस का अक्षयला? खूप रागाने रेवाकडे बघत असते आणि पाण्याचा ग्लास उचलून ती भांडे घासायला निघून जाते. त्यानंतर रेवा तिच्या मागे येते आणि मग तिला म्हणते की देऊ शकशील का अक्षयला? इतक्या वेळ इतकी बडबड बडबड करत होती, आता का गप्प झालीस? जमेल का तुला अक्षयला द्यायला? तिच्या ह्या बोलण्याचा रमाला खूप राग आलेला असतो, पण ती काहीच उत्तर देत नाही. ती शांतपणे तिचं काम करत असते. त्यानंतर रेवा तेलाची बॉटल घेते आणि मग सगळ्या भांड्यांवर जी रमानी घासलेली असते त्यावर सगळीकडे तेल ओतते. सगळ्या भांड्यांवर तेल ओतत असताना तेथे जान्हवी येते आणि मग जान्हवी तिला म्हणते की हे काय करतेस रेवा? जान्हवीला हाय म्हणते आणि रमाला म्हणते की आता ही सर्व भांडी खराब झाली, बस घासत, असं म्हणून तिथून निघून जाते. त्यावर जान्हवी खूपच चिडते आणि ती रेवाला आवाज देते, पण रेवा न ऐकताच तिथून निघून जाते. मग जान्हवी रमाला म्हणते, तुला हे सगळं करायची काहीच गरज नाही, तू हे सगळं काहीच काम करायचं नाही. त्यावर रमा जान्हवीला म्हणते, मला माहीत आहे रेवा अशी का वागते, तिची एवढी चिडचिड का होते, ती आम्हाला एवढा त्रास देऊनही आम्ही दोघे खूप आनंदात आहोत हे बघून तिला खूप चिडचिड होते. मला ह्या कामाचं काहीच वाटत नाही, कारण आम्ही दोघं आता सोबत आहोत आणि आनंदी आहोत. ह्या कामाचं काय मला सवय आहे आणि मी करेल. जान्हवीताई, माझी काळजी करू नका, मी करेल हे सर्व काम, असं ती जान्हवीला म्हणते. मग जान्हवी पण तिथून निघून जाते आणि रमा भांडे साफ करायला लागते. जान्हवी इकडे रूममध्ये येते आणि सर्वांना सांगते की रमाबरोबर कशी वागले, रमाने एवढी खूप छान भांडी घासली होती, त्यावर रेवाने सगळीकडे तेल ओतलं. बाकी काही असतं तर ठीक आहे, पण ऑइल ओतल्यामुळे आता रमाला ती सर्व भांडी परत घासावी लागणार, याचा मला खूपच राग आलेला आहे.
त्या रमामध्ये सहनशक्ती आहे, पण आता हे सगळं माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे चाललंय, याच्यावर काहीतरी केलं पाहिजे. त्यावर आरती म्हणते, बरोबर आहे वहिनी. मग ती आनंदला म्हणते, बेबी मी तुला सांगते. मग आनंद म्हणतो, माझ्याकडे एक आयडिया आहे. त्यांच्यावर अन्याय झाल्यावर ते काय करतात, धरणाला बसतात, उपोषणाला बसतात किंवा मोर्चे काढतात. मग आपणसुद्धा तसंच काहीतरी केलं पाहिजे. तसंच आपल्याला पण घरातल्यांच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवावा लागेल, काहीतरी ठोस पाऊल उचलावं लागेल. आणि काकाला अनुभव आहे. मग तो काकाला म्हणतो, काय काके आपल्याला अनुभव आहे ना, त्यातून निष्पन्न काहीच झालं नाही, पण आम्ही आमचं मागण्या त्यांच्यापुढे मांडण्याची हिंमत तर दाखवली. मग त्यावर सीमा म्हणते, नाही नाही बरोबर आहे, पण आपण काय करायचं? मग रमाकांत काका म्हणतात की मी सांगतो तुम्हाला नेमकं काय करायचं. मग रमाकांत काका सर्वांना समजून सांगतात आणि मग त्यावर आरती म्हणते की चालेल. इकडे संध्याकाळी डायनिंग टेबल साफ करत असते. आई आजी सोफ्यावर बसलेले असतात. तेवढ्यात शशिकांत येतो आणि मग आई आजी म्हणते, इतका उशीर, किती दिवस झाले निवांत बसलो नाही, काही ड्रिंक नाही, माझा घसा कोरडा पडला आहे. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो, आई मी फ्रेश होऊन आलो, आपण लगेच बसूया. मग लगेच अक्षय तेथे येतो आणि रमाला विचारतो, झाली तुझी कामे? मग रमा हो म्हणते. रमा मग अक्षयला विचारते, तुमची कामे झाली का? मग अक्षय म्हणतो, हो माझी पण झाली, आज मी खूप दमलोय गाडी पुसून पुसून. अक्षय गाडीची चावी शशिकांतला देतो आणि म्हणतो की मालक गाडीची चावी. मग शशिकांत म्हणतो की इतक्या लवकर तुमची कामे कशी झाली? आणि मग तो मुद्दामून पाण्याने भरलेला ग्लास जमिनीवर ओतून देतो. बघा कामं आहेत आणि तुम्ही काय म्हणतात कामं नाही म्हणून. इकडे बाहेर लोकांना कामं मिळत नाहीत, सुशिक्षित लोक डिग्र्या घेऊन फिरतायत कामं नाही म्हणून, आणि तुम्ही कामं करत नाहीत, जा कामं करा. मग लगेच अक्षय चिडतो आणि रमाला म्हणतो, जा मालकाचा हात थरथरतोय, लवकर पुसून घे. रमा पोचा आणण्यासाठी निघून जाते. मग अक्षय शशिकांत मुकादमकडे बघत असतो. मग शशिकांत त्याला म्हणतो की काय झालं, राग आला बायकोला बोललो म्हणून, खालचं मांजर असं म्हणत असतो. त्यावेळात तेथे रमा पोचा घेऊन येते आणि त्याला म्हणते की सरका इकडे. मग रमा ते पाणी पुसून घेते, पण अक्षय खूप रागाने त्याच्याकडे बघत असतो. तेवढ्यात जान्हवी, सीमा, आनंद आणि रमाकांत काका खूप जोराजोरात ताटे वाजवत येतात आणि म्हणतात, घरातला अन्याय दूर करा आणि आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, घरातला अन्याय दूर करा असे म्हणत असतात. त्यावर शशिकांत खूप चिडतो आणि त्यांना शांत बसायला लावतो, पण ते काही ऐकत नाही. हा सगळा आवाज ऐकून रेवा पण तेथे येते. आई आजी त्यांना म्हणत असते की अरे शांत व्हा, पण ते कोणाचंच ऐकत नसतात.
जोराजोराने वाजवतच असतात. त्यावर आयाजी खूपच चिडते आणि म्हणते, अरे जरा शांत व्हा, माझ्या वयाचा तरी विचार करा. मग लगेच जान्हवी म्हणते, आमच्या मागण्या पूर्ण करा. आणि मग सीमा म्हणते, घरातला अन्याय दूर करा. असं त्यांचं चालूच असतं. शशिकांत ओरडतो आणि म्हणतो, काय झालं? त्यावर आनंद म्हणतो, तुम्ही मुकादम, आम्ही पण मुकादम. आणि परत जोराजोरात वाजवायला चालू करतात. इकडे रमा आणि अक्षयला काहीच समजत नसतं. शशिकांत त्यांना ओरडतो आणि म्हणतो, काय झालंय? कसला अन्याय झालाय तुमच्यावर? कोणत्या मागण्या आहेत तुमच्या? सांगा ना, हा कसला तमाशा लावलाय? सांगा पटकन. वर लगेच रमाकांत काका जोराजोरात ताट वाजवायला लागतात आणि म्हणतात, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्यावरचा अन्याय दूर करा. मग लगेच आनंद पण म्हणतो, तुम्ही पण मुकादम, मी पण मुकादम. असं ते जोराजोरात ओरडत असतात. तेवढ्यात अक्षय त्यांना शांत करतो आणि म्हणतो, अरे तुमच्या म्हाताऱ्या आजीचा तरी विचार करा, म्हणतायत ना त्यांना त्रास होतोय. मग लगेच सीमा म्हणते, अक्षय तुझं बरोबर आहे, पण ह्या घरातल्या मुलावर आणि सुनेवर जो अन्याय होतोय ना तो आम्हाला मान्य नाही. जान्हवी म्हणते, हा अन्याय तुम्ही दूर करा. त्याच्यावर आयाजी, शशिकांत आणि रेवा खूपच शॉक होतात. मग रमाकांत काका म्हणतात, घरातल्या मुलाला आणि सुनेला सन्मानाने परत आणा. म्हणून ते परत ताटे वाजवायला लागतात. मग त्यावर शशिकांत चिडतो आणि म्हणतो की अरे बापरे, किती मोठ्या मागण्या आहेत तुमच्या. मग लगेच आनंद म्हणतो की यात काय चुकीचं मागितलं आम्ही? शशिकांत म्हणतो की तुम्ही हे असं वागून मी तुमच्या मागण्या पूर्ण करेल असं तुम्हाला वाटतंय? त्यावर सीमा म्हणते, कराव्याच लागतील. आणि ती परत ताटे वाजवायला लागतात. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो की बंद करा, माझं डोकं उठलंय. त्यावर लगेच सीमा म्हणते की जोपर्यंत ह्या घरातल्या सुनेला आणि लेकाला त्यांचा मान सन्मान मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमचं असंच डोकं उठवणार. शशिकांत म्हणतो, ठीक आहे, मी अक्षयला घरात घ्यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे. अक्षय घरात आल्यानंतर त्याचा कुठल्याही व्यवहाराशी काहीही संबंध नसेल. त्याला कुठल्याही निर्णय प्रक्रियेत सामील होता येणार नाही. त्याने फक्त घरात राहायचं, बापाचा पैसा उडवायचा आणि ऐश करायची. त्याला मान्य असेल तर I am okay. मग त्यानंतर सर्वजण विचारात पडतात. त्यानंतर आयाजी अक्षयला म्हणते, अक्षय नको आता विचार करू, घरी परत बाकीच्या सर्व गोष्टी होत राहतील ना ओघाओघाने, नको लांब राहूस, ये घरी परत. अक्षय आयाजीला म्हणतो, मॅडम आम्हाला तिकडचं स्वातंत्र्य जास्त प्रिय आहे. आणि बाकीच्यांना म्हणतो, तुम्ही हे सगळं का करतायत हे आम्हाला समजतंय, पण तरी पण यांची जर अशी अपेक्षा असेल की आम्ही ह्या पारतंत्र्यात येऊन राहावं तर माझी पण एक अट आहे. आम्ही आमच्या आयुष्यात काय करतोय, आम्ही कुठे जातोय, काय करतोय, किती वाजता येतोय हे तुम्ही आम्हाला विचारायचं नाही आणि त्या प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही पण बांधील नसणार. हे ऐकल्यानंतर शशिकांत मुकादम खूप हसायला लागतो आणि त्याला म्हणतो, जाणार तुम्ही? तुमच्याकडे पैसे आहेत का? मग बापाचा पैसा उडवणार. मग आनंद अक्षयला म्हणतो की रमा, अक्षय बस झाला आता, ना घरी परत. जान्हवी पण म्हणते की अक्षय, रमा घरी या परत. मग सीमा पण तेच म्हणते. मग रमाकांत काका म्हणतात, अक्षय बाळा ये ना घरी परत. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो, ए रम्या, तो माझा मुलगा आहे, एकदा बोलला की बोलला. त्यानंतर अक्षय रमाला म्हणतो चल. मग तो गाडीची चावी ठेवतो आणि तिला घेऊन निघून जातो. त्यावर शशिकांत त्यांना म्हणतो की अरे अरे, तुमचं आंदोलन फेल झालं, बघितलं ना त्यांना किती चरबी आहे. लक्षात ठेवा, मी नाही हारलो. जोपर्यंत मी अक्षयला माझ्या पायाशी लोळण घ्यायला लावत नाही तोपर्यंत मी हरणार नाही, असं शशिकांत मुकादम म्हणत असतो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय म्हणत असतो, उद्या नवीन दिवस उगणार आहे. रमा म्हणते नवीन स्वप्नांना पंख मिळणार आहे आणि सगळं काही ठीक होणार आहे. रमा अक्षयला म्हणत असते, आपल्या पायावर उभं राहू आणि मगच घरी जाऊ. इकडे भूषणने बनवून आणलेला बॅनर तो रमाला दाखवतो आणि ते पाहून रमा खूपच खुश होते. ती म्हणते की प्रेमाचा मुरंबा, कधी केलं तुम्ही हे सर्व? मग ते दोघे ते पोस्टर रिक्षाला लावतात आणि मग माईकवर कविता म्हणायला लागते. त्यावर भूषण म्हणतो की वहिनी असं नाही जमणार. मग रमा म्हणते मग कसं करू? खूप नाराज होते. मित्रांनो, असेच नवीन नवीन मालिकेतील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Sairam चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.